नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचं नुकतंच दुःखद निधन झालं आहे. तर काल दुपारी विलास उजवणे यांनी अखेरचा श्वास घेतला. ब्रेन स्ट्रोक आणि हृदयविकारासंबंधित गेले काही वर्षे ते आजारी होते. आजारपण आणि काम नसल्याने उपचारासाठी लागणारा खर्च कसा करावा हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता. अशातच जवळच्या मित्रांनी सोशल मीडियावर मदतीचे आवाहन केले होते. तेव्हा लोकांना ही बातमी कळताच हळहळ व्यक्त करण्यात आली होती. तर डॉक्टर विलास उजवणे यांच्या पत्नी अंजली उजवणे याही अभिनेत्री आहेत. नवऱ्याचे आजारपण सांभाळत जमेल तसं त्यांनी कलाक्षेत्रात काम केलं आहे. दामिनी, वादळवाट अशा अनेक मालिका तसेच काही चित्रपटातून डॉक्टर विलास उजवणे यांनी दमदार अभिनय केला होता. तर डॉक्टर विलास उजवणे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा जन्म 16 डिसेंबर 1964 रोजी नागपूर येथे झाला. शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयातून त्यांनी वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं होतं. शालेय तसेच महाविद्यालयीन जीवनात त्यांनी एकांकिकामध्ये काम केलं होतं. त्यानंतर ते पुण्यात स्थलांतर झाले. पुण्यात व्यावसायिक नाटकामध्ये काम केल्यानंतर ते मुंबईला आले आणि याच ठिकाणी त्यांचा मालिका विश्वातील प्रवास सुरू झाला. 2022मध्ये त्यांना सांस्कृतिक कलादर्पण गौरव रजनी पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. त्यांनी जवळपास 110 विविध चित्रपट आणि विविध 140 मालिका याशिवाय व्यावसायिक नाटकांचे 3000हून अधिक प्रयोग केले आहेत. अशा हरहुन्नरी कलाकाराचं काल दुःखद निधन झालं आहे. आपल्या चॅनलकडून सुद्धा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.